पाहिलं ना किती छान आपल्या पुऱ्या फुगलेल्या आहेत, अगदी गुबगुबीत झालेले आहेत. आणि उपवासाची पुरी भाजी कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. तर Prashmant recipes and much more या आपल्या चॅनलवरती मी रेश्मा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. या ठिकाणी एक वाटी भरून मी आपला साबुदाणा घेतलेला आहे. 3 मोठे बटाटे शिजवून घेतलेले आहेत. चवीनुसार आपण हिरवी मिरची आणि त्याचबरोबर मीठ आपण वापरणार आहोत. अगदी थोड्याशा साहित्यामध्येच या पुऱ्या आपल्या बनवून तयार होतात. तर सगळ्यात अगोदर सुरुवातीला हा जो साबुदाणा आहे तर तो आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. फार अगदी त्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला तो भाजायचा नाही आहे, तर हलकासा तो गरम झाला पाहिजे. डायरेक्ट जर आपण साबुदाणा म्हणजे बारीक करायला गेलो तर तो बारीक होत नाही. तर त्यासाठी फक्त आपल्याला तो नॉर्मली काय करायचा आहे, गरम करून घ्यायचा आहे. म्हणजे थंड झाल्यानंतर लगेचच तो बारीक होण्यासाठी मदत होईल. तर या ठिकाणी साबुदाणा आपला गरम करून झालेला आहे, तो थंड होण्यासाठी ठेवला आहे. तर आता आपण जे काही शिजवून घेतलेले बटाटे आहेत तर ते बटाटे आपण खिसून घेणार आहोत. तर ह्याऐवजी तुम्ही हेच बटाटे स्मॅश करून घेतले तरी चालतील, पण कोणत्याही प्रकारची त्याच्यामध्ये गाठी राहणार नाहीत याची मात्र काळजी घ्यायची. तर या पद्धतीनं मी सगळे बटाटे आपले खिसून घेते. बटाटे सगळे खिसून झाले, त्याचबरोबर आपल्या इथं साबुदाणासुद्धा थंड झालेला आहे.
निम्मे प्रमाण दिलं होतं दीड दिलं वाटतं.
गरम असताना जर आपण बारीक करायला गेलं तर थोडंसं काय होतं की त्याला पाणी सुटतं, तर तसं होऊ नये म्हणून या ठिकाणी साबुदाणा आपल्याला थंड करून घ्यायचा आहे.
मी पण अर्धा घेतलं.
तर सगळा साबुदाणा इथं मी बारीक करून घेतला आहे. जर आपण मिक्सरमध्ये बारीक करत असू तर थोडंसं काय होतं की भरड शिल्लक राहते. तर त्यासाठी सुरुवातीलाच मी काय केलेलं होतं तर भरपूर साबुदाणा घेतलेला होता. तर या वाटीच्या सहाय्याने एक वाटी पीठ आपलं साबुदाण्याचं तयार झाले. एक वाटी पिठाला आपल्याला 1.5 वाटी इतपत आपला बटाट्याचा खीस लागणार आहे. तर या वाटीच्या सहाय्याने एक वाटी मी आपलं साबुदाण्याचं पीठ घेतलं आहे आणि 1.5 वाटी आपल्याला इथं बटाट्याचा खीस लागणार आहे. आता याच्यामध्ये सगळे जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचे. तर सुरुवातीला इथं मी आपली हिरवी मिरची बारीक करून घेतलेली आहे. मिरचीचा तिखटपणा बघून कमी जास्त करायचा आहे. आता हिरव्या मिरचीच्या ऐवजी तुम्ही लाल मिरची किंवा लाल तिखट वापरलं तरी चालेल. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता आपल्याला हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला पाण्याचा वापर करायचा नाही. अगोदर काय करायचं की सगळं म्हणजे बटाटा आणि आपलं साबुदाण्याचं जे काही पीठ आहे तर ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर आवश्यकतेनुसार आपण पाण्याचा वापर करणार आहोत. पाणी तर लागणारच आहे आणि परंतु सगळं पीठ व्यवस्थित मिक्स व्हावं म्हणजे बटाट्याचा किस आणि आपलं पीठ, तर त्यासाठी सुरुवातीला अगोदर फक्त दोन्हीच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हळूहळू जसं लागतंय त्यानुसार आपण इथं पाण्याचा वापर करायचा आहे. आणि जरी आता हे पीठ मळत असताना तुम्हाला वाटलं की थोडंसं पाणी जास्त झाले तरी घाबरून जायचं काहीच कारण नाही आहे, कारण साबुदाणा आहे आणि तो काय करतो की पाणी शोषून घेतो. तर बघा मऊसूत असा इथं गोळा मी मळून घेतलेला आहे. आता तो आपल्याला रेस्टसाठी ठेवायचा आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे अगदी पटकन करायचे असतील तर 15-20 मिनटामध्ये तुम्ही पुऱ्या करायला घेऊ शकता, पण अगदीच तुमच्याकडे वेळ आहे तर 1 तास 1.5 तास जर पीठ भिजवलं तर अजून छान या पुऱ्या आपल्या बनतात. तर आता आपण भाजी बनवून घेऊयात. तर बटाटे इथं मी चिरून घेतलेले आहेत, त्याचं साल वगैरे काढलेलं नाही. एकदा या पद्धतीनं भाजी बनवून बघा, खूप छान होते. तर कढई गरम करायला ठेवलेली आहे. अगदी 2 चमचे तेल कढईमध्ये मी घातलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण जी काही लाल मिरची घेतलेली आहे, कलरफुल होण्यासाठी इथं मी लाल मिरचीचा वापर करत आहे. तुमच्याकडं नसेल तर हिरवी मिरची वापरली तरी चालेल. तर आता ही लाल मिरची व्यवस्थित तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायची. त्याच्यातला कच्चेपणा गेला की मग आपण लगेचच बटाटे त्यामध्ये घालणार आहोत. तर इथं आपली मिरची चांगली भाजलेली आहे. याच्यामध्ये मी आता आपला जो काही आपण बारीक केलेला म्हणजे चिरून घेतलेला जो बटाटा आहे तर तो घालते आणि हे व्यवस्थित तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मिठाचा आजकाल काय होतं की काही मीठ असं आहे की त्याचा खारटपणा कमी असतो आणि काही मिठाचा खारटपणा खूप जास्त आहे. आता प्रत्येक व्हिडिओमध्ये मी ही सांगते, कारण का तर मीठ जर जास्त झालं तर आपल्या म्हणजे तो पदार्थच थोडासा बिघडतो. तर त्यासाठी मिठाचं मात्र प्रमाण अंदाज घेऊनच व्यवस्थित टाकायचं आहे. तर मिठाच्या पाण्यावरतीच बटाटा छान असा आपला वाफलून निघतो आणि इथं बघू शकता अगदी 5 मिनिटांमध्ये बटाटा छान आपला परतला गेलेला आहे. पाणी वगैरे घालायची गरज नाही. असं म्हणजे मिठाच्या पाण्यावरतीच वाफवलेला जो बटाटा आहे त्याची खूप छान चव येते. आता याच्यामध्ये 1-2 चमचे कूट मी ॲड करते. बारीक केलेलं कूट असेल तरी चालेल किंवा थोडंसं भरडसर असं कूट असेल तर आणखीनच ते छान लागतं. तर इथं आपली बटाट्याची ही भाजी बनवून तयार झालेली आहे. आता ही भाजी आपण बाजूला ठेवूयात. बघा किती छान भाजी झालेली आहे आणि हिरवी मिरची घातल्यामुळं त्याला एक छान असा रंगसुद्धा आलेला आहे, थोडंसं दिसायलासुद्धा ॲट्रॅक्टिव्ह वाटतं. तर इथं आपलं पीठ चांगलं मुरलेलं आहे आणि त्याचा आणखी एकदा ते पीठ थोडंसं मी मळून घेते. छान असा व्यवस्थित आणखी एकदा गोळा बनवून घेते आणि लगेचच आपण या पुऱ्या लाटायला घेणार आहोत. पोळपाट घेतलेला आहे. हाताला थोडंसं तुपाचा म्हणजे तूप थोडंसं लावून घेते आणि पोळपाट आणि आपलं जे काही बेलणं आहे तर त्यालासुद्धा थोडंसं तूप मी लावणार आहे, कारण साबुदाणा खूप जास्त वेळ आपण पीठ भिजवलेलं नाही तर ते चिकटण्याची शक्यता असते, म्हणजे पुऱ्या आपल्या थोड्याशा तुटतात. तर तसं होऊ नये म्हणून सुरुवातीच्या 1-2 पुऱ्या लाटताना थोडासा तुपाचा हात लावून घ्यायचा आहे. नंतर मात्र हे तूप वगैरे लावण्याची गरज नाही. तर एक छान असा गोळा बनवून घेतलेला आहे मी आणि तो आपल्याला लाटून घ्यायचा आहे. आता हे जे काही साबुदाण्याचं पीठ आहे आपण काय केलेलं आहे तर मिक्सरवरती बारीक केलं आहे. तर अगदी खूप फाईन पेस्ट त्याची बनत नाही, खूप जास्त म्हणजे मऊसूत असं पीठ तयार होत नाही. तर थोडंसं मिक्सरवरती केल्यामुळं थोडंसं जाडसरपणा राहतो आणि त्याच्यामुळं सुद्धा थोड्याशा पुऱ्या या कडाच्या चिरतात. तर त्या व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत. आणि इथं एक वाटी घेतली, त्या वाटीच्या सहाय्याने ही पुरी मी कट करून घेतली आहे, म्हणजे एकसारख्या पुऱ्यात तयार होण्यासाठी मदत होते. तर बघा किती छान अशी आपली ही पुरी बनवून तयार झालेली आहे. अशाच मी थोड्याशा पुऱ्या अजून लाटून घेते. आणखी एक तुम्हाला पुरी लाटून दाखवते. तर या पद्धतीनं जरी कडा चिरल्या तरी त्या म्हणजे तुम्ही जर व्यवस्थित चिकटवून घेतल्या तरी चालेल किंवा आपण वाटीच्या सहाय्यानं तर ते कट करणारच आहोत, त्यामुळं त्याचं काही जास्त टेन्शन घ्यायचं कारण नाही. तर ह्याच्याऐवजी एक मोठी पोळी लाटून जरी त्याच्या पुऱ्या तुम्ही कट करून घेतल्या तरी चालतं, फक्त त्याचा जाडसरपणा लक्षात घ्यायचा आहे. तर दुसरीकडं तेल मी चांगलं गरम करायला ठेवलेलं होतं, तर तेलसुद्धा चांगलं तापलेलं आहे. तर त्यामध्ये आपण या पुऱ्या तळून घ्यायचेत. पुरी तेलामध्ये सोडल्यानंतर वरून तेल मात्र कंटिन्यू घालत राहायचं आहे.
तरच काय होतात की पुऱ्या आपल्या छान टम्म अशा फुगण्यासाठी मदत होते. आणि हळूहळू तुमच्या लक्षात येईल की पुरी अगदी टम्म फुगते आणि चवीलासुद्धा खूप छान लागते. तर इथं बघू शकताय बघा, हळूहळू ही पुरी फुगायला लागलेली आहे. तेलात सोडल्या सोडल्या पटकन ही पुरी फुगत नाही. अगदी एक 20 ते 25 सेकंद आपल्याला वरून असं तेल सतत घालावं लागतं आणि तेव्हाच मग आपली पुरी छान तळली जाते आणि त्याचबरोबर फुगतेसुद्धा. त्यामुळं वरून तेल घालायला विसरायचं नाही आणि पुरी व्यवस्थित फुगल्यानंतरच ती पलटी करून घ्यायची आहे आणि दोन्ही बाजूने व्यवस्थित अशा आपल्याला या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. आणि पुऱ्या चवीलासुद्धा तेवढ्याच छान होतात, दिसतातसुद्धा छान. उपवास म्हटलं की नेहमी आपल्या डोक्यात काय असतं की साबुदाण्याची खिचडी करायची किंवा साबुदाण्याचे वडे बनवायचे आहेत किंवा साबुदाण्याची खीर करतो आपण किंवा भगर आमटी किंवा फोडणीची भगर. तर त्याला एक छान वेगळा असा पर्याय आपल्याला हा ठेवता येतो. नवरात्रीच्या उपवासामध्ये आपण सवाष्णी वगैरे जेवू घालतो, तर त्यावेळेस एक छान असा हा पर्याय आपल्यासमोर राहतो.
सारखा बाजूला तुमच्या.
आता पुरी छान फुगलेली आहे, कलरसुद्धा खूप छान येतो त्याला. अशाच पद्धतीनं मी बाकीच्या पुऱ्यासुद्धा इथं बनवून घेते.
थांबा, मला व्हिडिओसाठी केलंय.
एक एक करून अशा ह्या सगळ्या पुऱ्या आपल्या तळून घेते. आता ह्याला आणखी एक पर्याय छान आहे. जर तुम्हाला या पुऱ्या तळायच्या नसतील तर याच पिठाचा वापर करून तुम्ही छान अशा आपल्या पराठा लाटून घेऊ शकता. आणि मगाशी पुरीला जसं दाखवलं आपण की वाटीच्या सहाय्यानं आपण त्याला आकार दिला, तसंच पराठ्यालासुद्धा तुम्ही डब्याचं मोठं झाकण वगैरे असेल तर त्यानं ती म्हणजे पोळी किंवा पराठा कट करून घेऊन आपला तव्यावरती छान व्यवस्थित त्याच्या कडा दाबून जर तुम्ही तो भाजून घेतला तर तो सुद्धा चवीला खूप छान लागतो. तर पुरीच्या ऐवजी तो सुद्धा एक छान पर्याय आपल्याकडं राहतो. तर बघा या पद्धतीनं तुम्हाला मी पुऱ्या जास्त का दाखवते, तर एक ना एक पुरी आपली इथं टम्म फुगते. फक्त इथं आपल्याला काळजी काय घ्यावी लागते की पुरी तेलामध्ये सोडल्यानंतर आपल्याला वरून सतत असं तेल घालावं लागतं आणि मगच आपली ही पुरी टम्म अशी फुगून तयार होते. दोन्ही बाजूनी व्यवस्थित पुऱ्या भाजून घेतल्या की त्याला कलरसुद्धा तेवढाच छान येतो. बघा किती छान असा गोल्डन कलर त्याला आलेला आहे. तर ते कढई बंद म्हणजे सॉरी गॅस बंद केला आहे मी आणि कढईतलं जे काही तेल आहे तर त्या तेलावरतीच, तेल चांगलं गरम आहे त्यावरतीच मी इथं काय करते की आपल्या मिरच्यासुद्धा थोड्याशा तळून घेते. आता ह्या हिरव्या मिरच्या तळून घेतल्या आणि थोडंसं मीठ त्याला लावलं की आणखी त्याला चव छान येते. म्हणजे तोंडी लावण्यासाठी तिखटपणा म्हणून काहीतरी आपण वेगळं असं हे घेऊ शकतो. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घ्या, नसेल घेतलं तरी चालेल. आपण भाजी तर बनवलेलीच आहे. तर मिरच्यासुद्धा छान आपल्या इथं तळून घेतलेल्या आहेत आणि आपण आता आपलं प्लेटिंग करून घेऊयात. तर छान अशी आपली बटाट्याची भाजी मस्त आणि त्याचबरोबर बटाट्याची भाजी आपण अशीच वाफवलेली आहे, त्याच्यामध्ये पाणी वगैरे घातलेलं नाही आहे. तर ती भाजी आणि त्याचबरोबर टम्म फुगलेल्या पुऱ्या भाजीवरती जर थोडंसं लिंबू घातलं तर अजूनच त्याची चव वाढते किंवा चव छान येते. बघा पुऱ्या कशा एकदम टम्म अशा फुगलेल्या आहेत, चवसुद्धा त्याची खूप छान लागते आणि मौसूद पुऱ्या होतात, अगदी वातड वगैरे या पुऱ्या होत नाहीत आणि तळल्या तळल्या लगेच खाल्ल्या तर त्या कुरकुरीतसुद्धा लागतात. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेजारील जे बेल आयकॉन आहे तर त्यावरती क्लिक करा की जेणेकरून माझ्या ज्या काही नवीन रेसिपीज येतील तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. नंतर भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.